नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चालले आम्ही पुण्याला. कंटिन्यू करा, दाखवतो तुम्हाला सगळं. तर दोघं जण येतात.
नाही बघायला भेटलं तर जाऊ कुठेतरी.
निघलेलो दोघंच जण, दोघांचे सहा जण झाले ना. तर आलो आलो, अजून कोण कोण निघते तर माहित नाही. चला, आम्ही सगळे निघलेलो, एक जण कमी झालेला आहे. तर कामातले फोन आले, थांबले नाही सगळ्या. ट्रेन लेट आहे थोडी. भेटू आता ट्रेन आल्यावर. त्या ट्रेनमध्ये संदेश मालिक गेला घरी.
पुण्याला.
हे भिकारी दोघं गेले खायला आणायला, आता पाणी देतील बा.
ए या रे या, अरे या, अरे या रे या, ये ना.
हे भिकारी. आता आम्ही कर्जतला पोहोचल्या, कर्जतला. आता कर्जतच्या लोणावला, लोणावल्याच्या नंतर पुन्हा ट्रेन पकडू आम्ही. आता आम्ही कर्जतला पोहोचल्या, TCने पकडले. तिघांचं तिकीट काढलेले, चौघा जण मसाला पकडून आतमध्ये नेले. त्याला सांगता निघ तिच्या, तर निघत पण नाही, तिथे थांबले. येताना ते आता बघू काय होतं त्या. कंटिन्यू करा म्हणून सांगता तिकीट काढा, पटना का जाव. यानं पकडलं TCने.
मी काय एकदा मी याला कल्याणला विचारलं किती तिकीट काढले, ते बोलतो सगळ्यांची काढले ना. आता खोपलेलं इथे कर्जतला आलो, तिने तिकीट काढले म्हणून पकडलं, 280 माझं फाईन लागली, घेतली.
आता तिकीट काढले बघ.
गेले.
या पावत्या दिल्या.
फाईन लागली, फाईन यांची म्हणून मला.
फुकाट तिकीट.
आपलं सामान कुठं होता?
फुकाट तिकीट, फुकाट. धरला TCने, नेला. 10,000 मागत. याच्या मुलं घ्यायचं नाही, याच्या मुलं.
10,000 मागं होता, किशन झाली.
आता ट्रेन आली, आता एक तासानंतर ट्रेनला जाऊ, जावं, काही पण झालं तरी जाऊ बोलतो. चला मा ट्रेन मध्ये भेल घेतला लावले, मसाला चटणी. भिकाऱ्याला आनंद हलवाची स्पेलिंग नाही माहित ना, आनंद हलवाचा म्हणजे नाश्ता लागतो मला. भिकारी. अरे आम्ही जाऊ, आम्हाला एन्जॉय करायचे. बसवाला झोपले, तो बसवाला टंगऱ्यावरती करून झोपले. आता लास्टचा शेवटचा स्टेशन आमचा पुणा, थोड्याच वेळात पोचू. त्याला हाकलले घरातल्या, येऊ नको घरी बोलले. आम्हाला बाबा भेटले आणि बाबा गाईड करतील आता आम्हाला सगळा, नेणार पुण्याला. बाबा पुण्याला न्याल ना?
आम्ही आता एन्जॉय करायला आल्या. आम्ही झुंजा बघायला नव्हतो आलो. हे बघ, फिरता मोकाट जाऊ तर राहत नाही होता तर घरी नाही जाणार आम्ही आता.
आता पुण्या अजून त्या एक घंटा पुण्याला लागणार आहे, त्याच्या आधी उतरले आम्ही. आता याला एकदम बोला होतो देव यवतला उतार नाही, यवत देव रोडला उतरले. आता यवत
जो स्टेशन मिळतं त्या स्टेशनला उतरता नेहमी. त्या साईडला अर्धा तास संपला तर या साईडला आले ना मला. आता या साईडला अर्धा तास थांबू, नंतर आम्ही घरी निघू चौकास.
झुंजा बघून झाला तर आम्ही.
नाही, आम्ही झुंजा बघायला नव्हतं गेलो, आम्ही खास फिरासाठी आलो, मोकाट फिरासाठी. हो, माथेरान कुठे तर गेलो होतो. हे दोघा पुण्याला चालल्यान, बोलतो इकडून, बोलतो पुण्याला जाऊन पुण्याच्या ट्रेन पकडून कल्याणला घरी येऊ ना. आम्ही इच्छाच घरी जाणार आहोत. बघू, जेव्हा जर पहिले ट्रेन आली ना, इकडून आली इकडून घरी जाऊ, तिकडून आली तर मग आम्ही पण पुण्याच्या घरी जाऊ. हे बघ कंचाडा इकडे फास दिले गोलला कंचाड. असं नाही काही माहित आहे, ट्रेन निघली म्हणून आम्ही निघलो.
चाललो आम्ही पुण्याला, चाललो पुण्याला. ये ये.
काही आता आम्ही चालले आहो दगडूशेठ.
काय पडतं?
दगडूशेठ पाया पडायला दर्शना. प्लॅन चेंज झालेला आमचा.
याच गोष्टीसाठी याच गोष्टीसाठी मी आलेलो.
आम्ही झुंजा बिंजा इकडे नव्हतो आलो, आम्ही चाललो.
देवदर्शन करायला, देवदर्शन.
दादा आम्हाला सोडणार. दादा, Thank you हा का.
दगडूशेठ. गणपती बाप्पा.
ब्लॉग चालू आहे आपला ब्लॉग. आता आता रिक्षा चालवतात म्हणून.
ए चुतिया, याला ना मोहाजी ना.
वाडा.
दे ना माझ्या हातात, मी काढतो.
फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत दगडूशेठच्या इथे. बा पोहोचलेलो आहो. आम्ही चाललेलो दुसरीकडे आणि आम्हाला आणले दुसऱ्या इकडे. नाही का आता आम्ही चाललेलो झुंजा बघायला, तर आम्ही आले इथे, आम्हाला उलट.
हा, कधी आलं?
पहिले आम्हाला गणपतीने इथे बोलवले आम्हाला दर्शनासाठी, खास आम्हाला आमंत्रण आहे. आले आम्ही सगळेजण.
मला यायचं होता पिंपळगावला, पण आमची ड्रीम आता कंप्लीट झाली. आम्ही आता आलो दगडूशेठला. गणपती बाप्पा.
मोरया. देवाने आम्हाला बोलवले खास दर्शनासाठी. चला दाखवतो तुम्हाला. फायनली आता पोहोचलेलो आम्ही दगडूशेठच्या इथे. गणपती बाप्पा. दर्शन घेतो आता आम्ही. आम्हाला दर्शनाला ते गेले पुढं मंदिरात. आता दाखवतो तुम्हाला. हो लव्या शेठ.
मोरया.
दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, बाप्पा मोरे.
फायनल काय आता दर्शन बिर्शन झालेलं आमच्या सर्वांचा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आमचा प्लॅन होता, तुम्हाला तर माहित आहे, आणि आम्हाला बाप्पाने बोलवलं तर आम्ही आलोय तिथे. गणपती बाप्पा
मोरया.
इथं यायचं नव्हता तर आम्हाला देवाने बोलवला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. काय आमचा प्लॅन नव्हता, आम्हाला देवाने इथे बोलवलेलं आहे दर्शनाला. आम्ही दर्शनाला आलो होतो सगळीजण आता. मस्त दर्शन बिर्शन झालेलं आहे आमचा. नाश्ता करतो ना, आता निघतो इथून. चला. आता आम्ही पुणे फिरतो. आता चालले स्टेशनला, स्टेशनवरून डायरेक्ट घरी निघू आता. आता सध्या इथं आले आम्ही पासोड्या विठ्ठल मंदिर, बुधवार पेठ, पुणे.
आता तुम्हाला समोर आम्ही दाखवत आहे बुधवार पेठ यांचा मंदिर.
दोघांची आवरी खराब कंडिशन चालू आहे ना. जो व्हॉट्सअप दिसला ना, या जो काय बोलतात रे, हॉटस्पॉट, कोणता हॉटस्पॉट दिसला ना चालू आहे, ते 1 ते 8 नंबर टाकतात, कनेक्ट करताना वापरताना भिकारी यो न यो. त्याचा सिम टाकले नाही का, त्याचा सिम टाकले, या वारीच झाला, रिचार्ज नाही आहे. वायफाय कोणाचा कोणता अलग नाही का, 1 ते 8 पासवर्ड टाकतात, कनेक्ट झाला, यो टाकाल. काय आता ट्रेन आलेली आहे, निघते आता आम्ही घरी सगळी जण. लोकलला नका येऊ, सगळं बसल्यान. आता पोचू घरी डायरेक्ट. 2 तास लागतील अजून. बंदे लोग घुस गए, हमला करो. ये देखो, बंदे लोग घुस गए. ये हमको बिस्किट नहीं दे रहा, गलत बात है, ये रॉन्ग नंबर है, रॉन्ग नंबर है.
यार तुम तो पीछे इधर ब्लॉग ब्लॉग बना रहे हो, इसको गोरा कर रहे.
रॉन्ग नंबर भाई, बिस्किट नहीं दे रहा भाई, दोस्तों के क्या फायदा?
हमारा ये
बंदे मंगा रहा है.
भाई
बंदे घुस गए भाई.
बंदे लोग घुस गए.
भाई, सामान लेके पहुंच, बंदे घुस गए.
सोना द्यायचं तर.
देखिए, हात कर, हात कर या. पिन बघ कंची लावली आणि अडॅप्टरला. यूपी बिहार कहाँ से हो? राजस्थान. पिन जोरले डाय, पिन तरी पिन जोरले अडॅप्टरला. काय आता आम्ही चालले आहो घरी. स्टेशन आले, एक स्टेशन फक्त. घरी चाललाय तू पण? हा.
हे पण आहेत. चला, भेटू तुम्हाला आता डायरेक्ट स्टेशनलाच. काय आहे तुम्ही थोडा कंटिन्यू करा. काय पोहोचलो आम्ही आता कल्याणला.
कल्याणला पोहोचलो आता आम्ही.
निघतो आता घरी लगेच 15 मिनिटात. चला.
गाईज, खूप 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 मजा आली आणि खूप थकलो आहे.
आणि पाय बी खूप दुखायला लागले.
पाय बी खूप दुखतात आणि आता आम्ही सकाळपासून खाल्लं आहे पण जेवण नाही केलं.
त्याच्यात आपले प्रवास खूप मोठा
याचा अकरा पदार्थ खाल्ला आहे. आता मस्त घरात जातो.
प्रवास.
प्रवास एकदम चांगला होता.
ढीगभर जेवतो.
ढीग जेवतो आणि ढीग खातो आणि मुक्का झोपतो आणि सकाळी आपल्या आपल्या ऑफिसला जातो.
झोपतो. चला, यो ब्लॉग मी इथंच एंड करता. लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला, बाय.
बाय.